बुलढाणा जिल्ह्यातील JalgaonJamod तालुक्यातील PimpalgaonKale येथे ShivJayanti मिरवणुकीदरम्यान नाचण्याच्या कारणावरून दोन गट आमनेसामने आल्याची घटना घडली. पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली असून सध्या गावात शांतता आहे. बुलढाणा जिल्ह्यातील JalgaonJamod तालुक्यातील PimpalgaonKale गावात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीदरम्यान तणावाची परिस्थिती निर्माण झाल्याची घटना घडली. रात्रीच्या सुमारास सुरू असलेल्या मिरवणुकीत नाचण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला. सुरुवातीला किरकोळ असलेला वाद काही वेळातच वाढत गेला आणि दोन्ही गट आमने सामने आल्याने परिसरात तणावाचे वातावरण पसरले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत हस्तक्षेप केला. पोलिसांच्या सतर्कतेमुळे परिस्थिती अधिकच चिघळण्यापासून रोखण्यात यश आले. कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी गावात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सध्या PimpalgaonKale गावात परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असून शांतता प्रस्थापित झाली आहे. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता सहकार्य करावे असे आवाहन पोलिसांनी केले आहे.
PimpalgaonKale गावामध्ये अ, शिवजयंतीची मिरवणूक चालू असताना काही किरकोळ शाब्दिक वाद झाले होते. परिस्थिती शांत आहे. कुठल्याही प्रकारच्या मध्ये अनुचित प्रकार घडलेला नाही आहे. शांतता आहे. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. पोलीस इथे तैनात आहेत. एक सिंगल दगड सुद्धा फेकला गेलेला नाही आहे. नाचण्यावरून किरकोळ वाद झाले होते, शाब्दिक वाद. त्या पलीकडे काही झालेलं नाही गावामध्ये.